सातारा हादरला. कास धरणात 9 वर्षीय निष्पाप बालकाचा बुडून झालाय अंत. खेळताना घडली ही दुर्दैवी घटना. साताऱ्याजवळील कास धरणावर आज सायंकाळच्या सुमारास एका 9 वर्षीय निष्पाप बालकाचा बुडून दुर्दैवी अंत झाला. मंगळवार तळ्याजवळील मोरे कॉलनीतील रहिवासी राकेश कमल विश्वकर्मा असं या दुर्दैवी मुलाचं नाव आहे. खेळण्याच्या आनंदावर काळाने घाला घातल्यानं परिसरात शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार राकेश आज सायंकाळी आपल्या काही कुटुंबांसोबत कास धरणाच्या परिसरात फिरण्यासाठी गेला होता. कुटुंबातील बच्चे कंपनीच्या खेळात क्रिकेटचा डाव चांगलाच रंगला होता. खेळताना राकेशचा क्रिकेटचा चेंडू पाण्याच्या दिशेने गेला. निष्पाप राकेशला चेंडू परत मिळवण्याचा मोह आवरला नाही आणि तो काढण्यासाठी तो पुढे गेला. परंतु कास धरणाच्या पाण्याचा अंदाज त्याला आला नाही. खेळण्याच्या उत्साहात असताना त्याचा पाय अचानक घसरला आणि तो थेट अंदाजे 40 फूट खोल पाण्यात बुडाला. त्याच्यासोबत खेळणाऱ्या इतर मुलांनी त्याला पाण्यात पडताना पाहिलं आणि मदतीसाठी आरडाओरडा केली. जवळपास असलेल्या काही नागरिकांनी मुलांचा आवाज ऐकून त्वरित घटनास्थळाकडे धाव घेतली. त्यांनी राकेशला वाचवण्यासाठी पाण्यात उतरण्याचा प्रयत्न केला, परंतु पाण्याच्या खोलीचा आणि प्रवाहाचा अंदाज न आल्यानं त्यांना यश आलं नाही. काही वेळातच या दुर्दैवी घटनेची माहिती स्थानिक पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी घटनेचं गांभीर्य ओळखून तात्काळ छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले रेस्क्यू टीमला संपर्क साधला. रेस्क्यू टीम आपल्या आवश्यक उपकरणांसह तातडीनं घटनास्थळी दाखल झाली. टीमच्या सदस्यांनी अथक प्रयत्न करून पाण्यात बुडालेल्या राकेशचा मृतदेह बाहेर काढला. त्यानंतर शवविच्छेदनासाठी त्याचा मृतदेह जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. या हृदयद्रावक घटनेमुळं मोरे कॉलनी आणि संपूर्ण सातारा शहरात शोककळा पसरली आहे. राकेश हा आपल्या कुटुंबातील एकुलता एक लाडका मुलगा होता. तो अत्यंत हसमुख आणि खेळकर स्वभावाचा होता. त्याच्या अकाली जाण्यानं विश्वकर्मा कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. त्याचे आई वडील आणि इतर कुटुंबियांना मोठा मानसिक धक्का बसलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार राकेशचे मूळ गाव नेपाळ आहे. आज त्यांच्यासोबत जवळपास 10 ते 12 सदस्य होते. खेळताना घडलेल्या या दुर्दैवी घटनेनं त्यांच्या आनंददायी प्रवासावर पाणी फेरलं गेलंय. पोलीस स्टेशनमध्ये या घटनेची नोंद करण्यात आली असून पोलीस या दुर्दैवी घटनेचा अधिक तपास करतायत. खेळताना मुलांनी पाण्याच्या ठिकाणी किती काळजी घ्यावी याबद्दल आता चर्चा सुरू झाली आहे. या घटनेमुळं परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
नमस्ते, मी चंद्रसेन पवार, छत्रपती शिवेंद्रराजे रेस्क्यू टीमचा मेंबर आहे. आता आम्हाला सातारा कास या धरणावरून एक कॉल आला होता की एक लहान मुलगा 8 वर्षाचा या ठिकाणी बुडालेला आहे. त्या अनुषंगाने येथील असलेली वन समिती तेथील साहेबांनी आम्हाला कॉल केला होता की एक मुलगा बुडाला आहे, आपण या ठिकाणी यावं. त्या अनुषंगाने छत्रपती शिवेंद्रराजे रेस्क्यू टीमचे जवान या ठिकाणी आले आणि थोड्याच वेळामध्ये त्या मुलाला शोधण्यात यश आलेलं आहे. मी आपल्याला एक गोष्ट सांगतो की या ठिकाणी कासमध्ये पाण्याची पातळी खाली गेलेली आहे. प्रचंड खोली आता या ठिकाणी दिसत आहे. उन्हाळ्याचा दिवस असल्यामुळं पाणी सोडण्याचं काम चालू आहे. कासला फिरायला येत असताना आपण सर्वांनी दक्षता घ्यावी ही छत्रपती शिवेंद्रराजे रेस्क्यू टीमच्या माध्यमातून व सातारा कास वन समिती, कास फॉरेस्ट आणि येथील ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही आपल्या सातारकर व महाराष्ट्रातील फिरायला येणाऱ्या सर्व लोकांना विनंती करत आहे की आपण इथे एन्जॉय करायला येत आहे, एन्जॉय नक्की करा, पण स्वतःचा जीव गमवू नका, हे मात्र मी आपण सर्वांच्या वतीनं आपल्याला विनंती करतो.